नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील इक्बाल नगरात राहणारे ॲडव्होकेट रफिक हाशमी यांच्या घरावर हल्ला केल्याप्रकरणी व त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याने जिल्हा वकील संघाच्या वतीने या घटनेचा निषेध करत गुन्ह्यातून त्यांचे नाव वगळावे अशी मागणी जिल्हा वकील संघाच्या वतीने निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. जुना वाद तसेच करण्यात आलेली तक्रार याचा राग मनात धरत काही समाजकंटकांनी शनिवार एकोणीस एप्रिल रोजी ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांना शिवीगाळ केली. हे प्रकरण मिटल्यानंतर सायंकाळच्या सुमारास सदर परिसरात पुन्हा वाद होऊन दगडफेक झाली. यामध्ये तौफिक हाशमी व त्यांच्या घरातील सदस्य जखमी झाले. सदर प्रकरणात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. ॲडव्होकेट हाशमी यांना संरक्षण देऊन त्यांच्या विरुद्ध दाखल केलेला खोटा गुन्हा परत घ्यावा, मारहाण करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी. त्याचप्रमाणे अंबाजोगाई येथे डी एस अंजन यांना देखील काही समाजकंटकांनी मारहाण केली. या घटनेचाही जिल्हा वकील संघाच्या वतीने निषेध नोंदवत पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वकिलांची उपस्थिती होती.
आज उन्नीस अप्रैल के रोज़ परभनी में नहीं सोचा था वही घटना हुई है. ये दो समाज में टेढ़ा निर्माण करने की जो बात की जाती है, एक मामूली बच्ची को एक बुजुर्ग आदमी ने मारने के बाद उसका घटना को कितना बड़ा माहौल मिलता है. आइए जानते हैं हम इसके बारे में. जो जो गार्डन को लेकर जो मामला विवाद बढ़ा है, आज उसके अंदर के सर्वे सर्वा जो जुड़े हुए थे हमारे साथ एडवोकेट इम्तियाज़ खान, ये भी हमारे साथ जुड़े हुए. आइए जानते हैं उनकी ज़ुबानी की ये मामला क्या है. सर, आज जो एक वकील के ऊपर हमला हुआ है और आप ये बार काउंसिल और जो तो आप वकील से आप जुड़े हुए और ये इंसानियत की बहुत बड़ा कालीमा लगी है आज कि वहाँ पर एस पी साहब आके जो तो कंप्रोमाइज़ की बात करते हैं, उसके बाद जो तो इतने बड़े मॉब में आकर वहाँ हमला होता है घरों पर. तो इसके बारे में आप हमारे व्यूअर्स दर्शकों को बताएं कि प्रशासन किस तरह से और आप यहाँ पर आप भूमिका क्या रहेंगी.
मी पहिल्यांदा या घटनेचा निषेध व्यक्त करतो की वारंवार अशा प्रकारच्या घटना होत आहेत. दोन दिवसापूर्वी बीड येथे एका आमच्या बहिणीला, वकील बहिणीला भगिनीला आमच्या मारहाण करण्यात आली आणि दिवसेंदिवस असे प्रकरण वाढत चाललेले की वकिलांनी सत्याचा मार्ग पत्करू नये. या प्रकरणामध्ये जर आमचे तौफिक हाशमी वकील साहेबांची भूमिका बघितली अशी आहे की जेव्हा परभणी श- शहरामध्ये दंगल उसळली होती आणि स- संविधानची विटंबना झाली होती, त्यावेळेस काही समाजकंटक लोकांनी इक्बाल नगरमध्ये जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसवर अतिक्रमण करून तिथे अण्णाभाऊ साठे यांचा प्रातिकृतिक पुतळा बनवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस मी, तौफिक हाशमी आणि त्या कॉलनीतील लोकांनी लढा देऊन आय जी शहाजी उमाप साहेब, येथील पोलीस त्यावेळचे पोल अपर पोलीस अधीक्षक काळे साहेब यांनी पाठपुरावा घेऊन तो अतिक्रमण कायदेशीररित्या आम्ही काढला. त्या अतिक्रमण काढण्याचा राग या लोकांच्या मनात होता आणि या त्या गोष्टीवरून ते वकील साहेबांना घे घेरण्याच्या प्रयत्नात होते आणि आज त्यांनी संधी साधली. कारण आता तुम्ही जर घटना बघितलं, त्यांच्या वकील साहेबांच्या घरावर भ्याड हल्ला त्यांनी केलेला आहे, त्यांच्या लहान मुलीला मारहाण झालेली आहे. आणि या प्रकरणामध्ये तुम्ही बघताल बीडसारखा हा परभणीमध्ये गुंडागर्दी वाढत आहे, पोलिसांचा वचक राहिलेला नाही आणि कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे, मा मुख्य करून पोलीस अधीक्षक साहेबांची, ते कायदा सुव्यवस्था टाळण्यास अपयशी ठरले आहे. एक घंटा सुमारे एक घंटा मी प्रत्यक्षात तौफिक हाशमी साहेबाशी बोललो, त्यांचं म्हणणं होतं एक तास दगडफेक झालेली आहे आणि एक तास पोलीस झोपून राहते आणि त्यानंतर पोलीस येऊन म्हणते की आपसात मिटून घेऊन एवढा मोठा प्रकरण होतो, आमच्या वकिलावर हल्ला केला जातो, भ्याड हल्ला आणि त्याच्या घरावर हल्ला केला जातो आणि अशा निंदनीय प्रकार असताना पोलीस अधीक्षक कोणत्या प्रकारची कठोर कारवाई या प्रकरणी करत नाही. तर संशयाची भूमिका त्यांची आहे की एका पक्षा एका समाजाला पाठी घालण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून केला जात आहे आणि यामध्ये मुख्यतः आता आमचा एक मोठा वाटा येणार आहे, कारण की तो आमचा वकील बांधव आहे आणि हक्कासाठी लढत होता, कॉलनीमधील लोकांसाठी लढत होता. जर पोलीस अधीक्षक साहेबांनी आणि पोलीस प्रशासनानं नवा मोडी नवा मोंढा पोलीस प्रशासनानं त्वरित या प्रकरणामध्ये गंभीर स्वरूपाची कारवाई जर केली नाही, कारण बघितलं वकील साहेब आज ॲडमिट आहे बाह्यरुग्ण विभागात, त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालेला आहे, आणखीन दोन रोग जखमी आहे, त्यांना चक्रा येत आहे आणि काही अतिप्रसंग त्यांच्यासोबत झाला आणि त्यांच्या कुटुंबियासोबत झाला तर इथलं जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन या सर्वस्वी जबाबदार राहील. आणि मी इथेही सांगतो, जर कारवाई उद्यापर्यंत झाली नाही तर सोमवार मंगळवार वकील संघाकडून तातडीचा संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही बंद पाडू आणि या घटनेचा निषेध व्यक्त करू आणि पोलिसांचा निषेध व्यक्त करू.
अर्धापुरातील अवैध व खाजगी प्रवासी वाहतूक बंद करणार, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम. अर्धापूर उद्धव सरोदे. अर्धापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर नेहमीच अपघाताच्या घटना घडत आहेत. त्या अपघाताच्या घटना कमी करण्यासाठी अवैध व खाजगी प्रवासी वाहतूक बंद करणार असल्याची माहिती अर्धापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांनी रविवार वीस एप्रिल रोजी पत्रकारांना बोलताना दिली. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील रस्ते मृत्यूचे सापळे झाले आहेत. या रस्त्यावर नेहमीच दररोज एक ते दोन अपघात होतात. अपघाताचे मुख्य कारण अवैध व खाजगी प्रवासी वाहतूक आहे. खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची अपघातात संख्या लक्षणीय आहे. खाजगी प्रवासी वाहतूक बंद करण्यासाठी अर्धापूर पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली आहे. अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर ते नांदेड, अर्धापूर ते वसमत, अर्धापूर ते भोकर, अर्धापूर ते तामसा, अर्धापूर ते वारंगा या महामार्गावर नेहमीच अवैध व खाजगी प्रवासी वाहतूक होत असते. ही अवैध प्रवासी वाहतूक तात्काळ बंद करणार असल्याची माहिती अर्धापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक चंद्रशेखर कदम यांनी दिली. देवदर्शनाला गेले, इकडे चोरट्यांनी घर साफ केले. एकनाथ नगरात घरफोडी, चोरट्यांनी एक लाख वीस हजारचा मुद्देमाल केला लंपास. परभणी संपूर्ण कुटुंब देवदर्शनासाठी बाहेरगावी गेल्याची संधी साधून चोरट्यांनी एकनाथ नगरातील मिलिंद दिगंबर पर्वतकर यांच्या घरी हल्ला मारला. तब्बल एक लाख वीस हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. याबाबत पर्वतकर यांनी नानलपेठ पोलीस ठाणे गाठत एकवीस एप्रिल रोजी तक्रार दाखल केली आहे. शहरातील एकनाथ नगर येथील रहिवासी मिलिंद पर्वतकर हे सतरा एप्रिल रोजी पत्नीसह पंढरपूर, कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी गेले होते.
देवदर्शन करून वीस एप्रिल रोजी दोघे पती पत्नी परत आले. मात्र त्यांना मुख्य दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसून आले. दार ढकलून पाहिले असता आतून दार लावलेले होते. मात्र पाठीमागचा दरवाजा उघडा होता. घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. चोरी झाल्याचं समजताच पर्वतकर यांनी घटनेची माहिती नानलपेठ पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस कर्मचारी श्वान पथक, फिंगरप्रिंट तज्ज्ञांसह दाखल झाले. कपाट, देवघरातील वस्तूंची पाहणी केली असता सोन्या चांदीचे जवळपास एक लाख वीस हजार रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचे दिसून आले. या प्रकरणी मिलिंद पर्वतकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील नागरिकांनी वाढत्या उष्णतेपासून काळजी घ्यावी. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. दिवसेंदिवस तापमान वाढत आहे. उष्णतेच्या या लाटेमुळे शरीराचे तापमान वाढू शकते आणि गंभीर आजार होऊ शकतात. या परिस्थितीत योग्य काळजी न घेतल्यास उष्माघात, डिहायड्रेशन आणि उष्णतेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता असते. विशेषतः लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि गरोदर महिलांसाठी हा काळ अधिक धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे उष्णतेपासून बचाव करण्यासाठी आवश्यक खबरदारी घेणे महत्त्वाचे आहे. योग्य आहार, भरपूर पाणी आणि सावधगिरी यामुळे आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. उन्हापासून बचावासाठी हे महत्त्वाचे उपाय करा. जेव्हा शक्य असेल तेव्हा पुरेसे पाणी प्या. तुम्हाला तहान लागली नसली तरीही प्रवास करताना पिण्याचे पाणी सोबत ठेवावे. Oral rehydration solution O R S वापरा. लिंबू पाणी, ताक, लस्सी आणि फळांचे रस यासारखे घरगुती पेय प्यावे. टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाव्यात. पातळ सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. तुमचे डोके झाकून ठेवा. थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असताना छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापरावे. उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालाव्यात. सूर्यप्रकाश आणि उष्णतेच्या लाटा रोखा. दिवसा खिडक्या आणि पडदे बंद ठेवावे. विशेषतः तुमच्या घरच्या सूर्यप्रकाशाच्या बाजूला थंड हवा येण्यासाठी त्यांनी रात्री खिडक्या उघड्या कराव्यात. घराबाहेर जात असाल तर बाहेरची कामे दिवसाच्या सकाळ आणि संध्याकाळ वेळेपर्यंत मर्यादित करावी.
दिवसाच्या थंड वेळामध्ये बाहेरील कामाचे नियोजन करावे. उष्णतेचा ताण आणि उष्णतेशी संबंधित आजाराचा त्रास होत असेल तर अशा लोकांना इतरांपेक्षा जास्त धोका असतो. त्यांच्याकडे अतिरिक्त लक्ष द्यावे, विशेषतः लहान अर्भक आणि लहान मुले, घराबाहेर काम करणारे लोक, गर्भवती महिला, मानसिक आजारपण असलेले व्यक्ती, शारीरिकदृष्ट्या आजारी, विशेषतः हृदयरोग, उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. थंड हवामानापासून ते उष्ण हवामानापर्यंतच्या प्रवाशांनी त्यांच्या शरीराला उष्णतेला अनुकूल होण्यासाठी एक आठवडा वेळ द्यावा. जास्त श्रम टाळावेत आणि भरपूर पाणी प्यावे. उन्हापासून बचावासाठी महत्त्वाचे हे उपाय करू नका. उन्हात बाहेर पडणे टाळा, विशेषतः दुपारी बारा ते तीन दरम्यान. दुपारच्या वेळी बाहेर असताना कठोर परिश्रम टाळा. अनवाणी बाहेर जाऊ नका. अतिउष्ण वेळेत स्वयंपाक करणे टाळा. स्वयंपाक क्षेत्र पुरेशा प्रमाणात हवा येण्यासाठी दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात. अल्कोहोल, चहा, कॉफी आणि कार्बोनेट सॉफ्ट ड्रिंक किंवा मोठ्या प्रमाणात साखर असलेले पेय टाळा, कारण यामुळे शरीरातील जास्त पाणी कमी होते किंवा पोटात पेटके येऊ शकतात. उच्च प्रथिनेयुक्त अन्न टाळा आणि शिळे अन्न खाऊ नका. उभ्या केलेल्या वाहनांमध्ये लहान मुले किंवा पाळीव प्राणी सोडू नका. वाहनातील तापमान धोकादायक ठरू शकते. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेव्हन Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेव्हन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.